Kolhapur जिल्हा परिषदेत महादेव कोळी, टोकरे कोळी या अनुसूचित जमातीतील बत्तीस कर्मचारी कार्यरत होते. सेवानिवृत्तीनंतर त्यांना जिल्हा परिषदेकडून पेन्शन मिळालेली नाही. गेल्या अडीच वर्षांपासून पेन्शनधारकांचा जिल्हा परिषद ते राष्ट्रपती भवनपर्यंत लढा सुरू आहे. मात्र त्याला वाटाण्याच्या अक्षता लावल्यानं पाच सप्टेंबरपासून सहकुटुंब आमरण उपोषणाचा इशारा पेन्शनधारकांचे नेते मनोहर कोळी यांनी पत्रकार परिषदेत दिला.
Kolhapur जिल्हा परिषदेत अठ्ठावीस ते तीस वर्ष प्रामाणिकपणे सेवा बजावलेल्या अनुसूचित जमातीतील कोळी बांधवांवर अन्याय झालाय. या जमातीतील बत्तीस जण गेल्या अडीच वर्षात सेवानिवृत्त झालेत, मात्र यापैकी एकालाही पेन्शन मिळालेली नाही. तसंच त्यांच्या वारसांनाही जिल्हा परिषद प्रशासनाच्या कारभाराचा फटका बसलाय. राज्यातील सर्वच जिल्हा परिषदेत महादेव कोळी आणि टोकरे कोळी जमातीतील लोकांना सर्व प्रकारचे लाभ मिळाले. इतकंच काय तर Kolhapur जिल्हा परिषदेतील माध्यमिक शिक्षण विभागात कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना देखील सेवानिवृत्तीचे लाभ मिळाले. मग प्राथमिक शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांवरच अन्याय का, असा संतप्त सवाल आज सेवानिवृत्तांनी केला. गेल्या अडीच वर्षांपासून पेन्शनसाठी पाठपुरावा करता करता यातील चार जणांचा मृत्यू झालाय. एका पेन्शनधारकांच्या कुटुंबियांचा अपघात झालाय. त्यांच्यावर उपचारादरम्यान बारा लाख रुपये खर्च झाले. या बाबींची कल्पना असूनही जिल्हा परिषद प्रशासनानं त्याकडे दुर्लक्ष केलंय. त्यामुळे येत्या पाच सप्टेंबर या शिक्षक दिनापासूनच आमरण उपोषण छेडणार असल्याचा इशारा मनोहर कोळी यांनी पत्रकार परिषदेत दिला. यावेळी विलास शिरगावे, राजेंद्र कोळी, अण्णासाहेब शिरगावे, भगवान कोळी यांच्यासह बंधू भगिनी उपस्थित होत्या.